21 फेब्रुवारीला पहाटे 5च्या दरम्यान सय्यद पिंपरी येथे शेडमध्ये गोवंश कापून काळ्या टाटा सफारी गाडीमधून गोमांस वाहतूक करताना पकडले गेले. घटनास्थळी 7 गोवंश जिवंत सापडले. सरपंच आणि ग्रामस्थ यांच्याकडून अनधिकृत शेड पाडण्यात आली.
जय श्रीराम. श्री राजलक्ष्मी गौशाला नाशिक तपोवन आज पिंपरी शिवार आपण बघू शकतात गौवंश कत्तल केलेला देशी गौवंश,
देसी गौवंश,
6 जिवंत गाई कत्तल केलेलं स्थान पिंपरी शिवार देशी गोवंशाची कत्तल करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने देशी गौमातेला राज्यमातेचा दर्जा प्राप्त करून देऊ नये हा संघर्ष थांबेना. जय गौमाता, जय गोपाल.
पुढील तपास तालुका ग्रामीण पोलीस स्टेशन नाशिक करत आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.